कास पठारावर नेमकी आमची गाडी बंद पडली. वाटले एवढ्या उंचावर कोण मदत करेल? कास पठारावर मेकॅनिक कुठून शोधणार? असे अनेक विचार मनात चालू होते. खूप टेन्शनही आले होते. पण खरं सांगायचं तर इथला स्टाफ एवढा चांगला आहे की त्यांना गाडी बंद पडली हे सांगितल्यावर लगेच सर्वजण मदतीला धावून आले. कास पठारावर सतत गाड्यांची रहदारी चालू असल्या कारणाने गाडी बंद पडणे म्हणजे इथल्या स्टाफला रोजचेच झाले आहे. तिथे काम करणाऱ्या एका काकूंनी आम्हाला सांगितले की इथे येणारी लोक घाईघाईत गाडी प्रॉपर बंद करायलाच विसरतात आणि बॅटरी लो झाल्याने भरपूर गाड्या इथे बंद पडतात. आम्ही बघेपर्यंत तुम्ही इथून निघून गेलेला असता तेव्हा तुम्हाला सांगताही येत नाही. हे सर्व सांगण्याचे तात्पर्य हेच आहे की फोर व्हीलर घेऊन तुम्ही येत असाल तर प्रॉपर गाडी बंद केल्याशिवाय गाडीतून उतरू नका आणि तरीही गाडी बंद पडली तर घाबरून जाऊ नका. इथल्या स्टाफपैकी कोणाच्याही कानावर घातलेत तर संपूर्ण टीम तुमच्या मदतीला धावून येईल, ते पण एकही रुपया न घेता. कारण आम्ही पैसे ऑफर केलेले असताना वनविभागाचे कार्यकर्ते म्हणाले, ताई तुम्ही कास पठारावर आला आहात, निश्चिंतपणे घरी जा. तर अशाच महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रॅव्हलबद्दलच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आणि फिरत राहा.